zee सज्ज मराठी नाईन न्यूज. आपण आज मराठवाड्यातील बीड जिल्ह्यातील केज तालुक्यामध्ये आलेलो आहोत आणि अ, पूरग्रस्त अ, शे- शेतकऱ्यांना, शेतमजुरांना अ, येथील अ, डोकागावचे सरपंच आदरणीय गोरखजी भांगे यांच्या माध्यमातून अ, तब्बल बावीस अ, म- मजुरांना तसेच अ, शेत जे पू- पूरग्रस्त शेतकरी आहेत अशा शेतकऱ्यांना त्यांच्याकडनं अ, मदत होत असते. ते दरवर्षी या दिवाळीच्या निमित्ताने अ, अ, तीस अ, म- मजुरांना, शेतमजुरांना अ, ते आपलं किराणा किट वाटप करत असतात. तरी आज आपण अ, त्यांच्या का माध्यमातून जाणून घेणार आहोत यावर्षी त्यांनी अ, कशा पद्धतीने नियोजन केलंय. आणि अ, स- अ, सरपंच, यावर्षी अ, किती लोकांचं आपण किट वाटप करतोय?
तीस कुटुंबाचं किट वाटप केलेलं आहे.
तीस कुटुंबात. अ, याच्यामध्ये अ, शेतकरी आणि भूमिहीन लोकांसाठी कसं आहे?
भूमिहीन लोकांसाठी, गोरगरिबासाठी, मोलमजुरीसाठी, अपंगासाठी हे किट वाटप आहे.
काय वाटतं स- सरपंच गेल्या अ, वीस वर्षा म्हणजे गेल्या दहा वर्षापासून एक अ, कार्यक्रम घेत आहेत. यावर्षी तर अ, खरंच मा- माणसांना याची गरज होती. या भूमिकेतून आपली काय प्रतिक्रिया आहे?
आदरणीय सरपंच, डोकागावचे सरपंच गोरखजी भांगे साहेब यांनी जे आहे हा एक स्तुत्य कार्यक्रम या गावामध्ये राबवलेला आहे. गेले सहा वर्षे जे आहे अतिशय चांगल्या प्रकारचा कार्यक्रम आहे की आपल्याकडे असणारं जे काही धन आहे, द्रव्य आहे, आपण या मनुष्य जन्मामध्ये सांसारिक असणाऱ्या मार्गावर जात असताना आपल्या हातामध्ये असणारं जे काही आपण तर कमवत असतो, परंतु हातामधून सांडत असताना सांडण्याच्या अगोदर आपण आपल्याप्रमाणे असणाऱ्या गोरगरिबांना जे काय आहे ते दिलं पाहिजे, दानधर्म केला पाहिजे. हे जे संतांनी आपल्याला घालून दिलेलं आहे. तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे की जोडून या धन उत्तम व्यवहारे, उदास विचारे वेच करी. याप्रमाणे जे आहे गोरखजी भांगे साहेबांचा हा जो कार्यक्रम आहे अतिशय मौल्यवान आहे. संतांची भूमिका आणि म्हणून करता त्यांना जे आहे भविष्यामध्ये सुद्धा काही कमी पडणार नाही आणि सगळ्यांच्या आशीर्वादानं जे आहे हे कार्यक्रम अतिशय चांगला आहे. साहेबांना, त्यांच्या कुटुंबांना जे आहे, सरपंच साहेबांच्या कुटुंबांना आणि त्यांच्यासाठी हे हा उपक्रम राबवण्यासाठी जे काही मदत करतात किंवा हा सुचवतात त्यांच्या सर्वांसाठी दिवाळीच्या शुभेच्छा देतो आणि यापुढेही असाच कार्यक्रम चालू राहील असे असणारे या ठिकाणी आपण अपेक्षा व्यक्त करतो.
काय वाटतं, गेल्या दहा वर्षापासून गोरखजी भांगे यांच्याकडनं अ, किराणा वाटप होतंय, काय वाटतं, प्रतिक्रिया काय आपली?
प्रत्येक काय देतेत आम्ही नेतो, देतेत आम्ही नेतो.
ठीक आहे, आपण इथं काही महिला आहेत, या महिलांकडनं जाणून घेणार आहोत. अ, आजी, काय वाटतं नेमकं तुम्हाला, एक किराणा किट सरपंच गेल्या दहा वर्षापासून सर्वांना देत आहेत, तर नेमकं काय वाटतं याच्याबद्दल?
चांगला आभार वाटतंय.
काय काय प्रतिक्रिया आहे?
चांगला आभार वाटतंय.
अ, आपण म- माहिती जशी ज्याप्रमाणे घेतोय, गेल्या दहा वर्षापासून गेल्या दहा वर्षापासून गोरखजी भांगे यांच्याकडनं अ, किराणा किट वाटप होते. अ, तीस कुटुंबांना एक किराणा किट वाटप होते, परंतु यावर्षी खरंच अ, शेतकऱ्यांना आणि शेतमजुरांना एक अ, आधाराची गरज होती आणि अ, त्यांच्या माध्यमातून अ, ते जास्तीत जास्त अजून किराणा किट वाट- वाटप करण्याचं त्यांनी मला एक आश्वासन केलंय. परंतु सध्या तरी ते नियमावलीमध्ये आहेत त्याच लोकांना किराणा किट अ, वा- वाटप करताना आपण इथं पाहतोय. अ, इथे अ, बरेच म- महिला वर्ग आपण पाहताय. अ, तसेच या ठिकाणी अ, डोकागावचे उपसरपंच या ठिकाणी उभे आहेत. अ, आपण त्यांच्याकडनं प्रतिक्रिया करणार आहोत. काय वाटतंय?
डोकागावचे सरपंच गोरख भागोजी भांगे हे दहा वर्षापासून अ, ग्रामपंचायत कार्यालयामध्ये कार्यरत असून दहा वर्षाच्या काळापासून ते मोल मजुरी करणारे लोक जे आहेत त्यांना खूप त्यांची साथ आहे व बाकीचे जे काय समजा कुठल्या गोष्टीची अडी अडचण असेल किंवा कुठल्या गोष्टीचा त्यांना त्रास असेल, ह्याला त्यांचं बहुत सहकार्य आहे. त्यासाठी त्यांचे खूप आभार आहे.
काय उपसरपंच आहेत या ठिकाणी देखील. आपण अ, सरपंच गेल्या दहा वर्षापासून एक किराणा किट गोरगरिबांना वाटप करतात, त्याच्याबद्दल काय प्रतिक्रिया आहे?
सरपंच आपल्या गा आपल्या गावातील जे गोरगरीब लोक आहेत, ज्यांना गरज आहे, अवश्य आहे, दिवाळी होत नाही ज्यांच्या घरी, त्यांच्यासाठी आपलं ते सहकार्य करतात. त्याबद्दल सरपंचाचे धन्यवाद, आभार.
काय बोलायचं आपल्याला काय?
काय नाही, हे जे उपक्रम उपक्रम सरपंचांनी राबविलेला आहे ते अति उत्तम आहे आणि इथून पुढे असाच उपक्रम राबावा हीच अपेक्षा बाळगतो.
खरं तर पाहायला गेलं तर मराठवाड्याची परिस्थिती अ, हा प- दुष्काळी भाग म्हणून ओळखला जातो. इथे ऊसतोड मजूर, शेतकरी मजूर यांचं अ, खरं तर मोठ्या प्रमाणात खूप नुकसान झालेलं आहे आणि या वर्षी देखील अ, या दिवाळीसाठी अ, त्यांची दिवाळीच साजरी होते का नाही असा प्रश्न मनी कुठेतरी पडतो. अ, शेत सरकारने जरी अ, अ, शेतकऱ्यांना मदत केली असेल तरी शेतकऱ्यांपुरती ती मदत अ, पुरती आहे की नाही हे आपण आजच्या एपिसोड मध्ये जाणून घेणार आहोत रात्री नऊ वाजता. परंतु शेतकऱ्यांकडेच काही नसेल तर शेतमजुरांचं काय, असा देखील प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. आज आपण पूर्ण दिवस शेतकऱ्यांची आणि शेतमजुरांची दिवाळी चालली नेमकी कशी हे zee सज्ज मराठी नाईन न्यूजच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मी विशाल पंचाळ, zee सज्ज मराठी नाईन न्यूज, डोका.